आज आपण अ, अक्षर मानवचे पदाधिकारी नाशिक येथे विजया लेडीज अ, टेलर्सच्या जे काही संचालिका आहेत, अ, नाव आपलं मॅडम?
विजया.
विजया विजया अहिरे अ, यांना भेटायला आलेलो आहोत.
विजया अहिरे मनोज आहिरे.
अ, जनशिक्षण प्रशिक्षण संस्थेतर्फे यांनी ट्रेनिंग घेऊन आज टेलरिंग आणि इतर अ, कारागिरीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा एक उद्योजक म्हणून त्या उभा राहिलेल्या आहेत नाशिकमध्ये. तर त्यांचा जो प्रवास आहे, म्हणजे ट्रेनिंग घेण्यापासून ते यशस्वी उद्योजकांपर्यंतचा, हा प्रवासाविषयी आपण अ, त्यांच्याविषयी काही अ, बोलूया. अ, नमस्ते विजयाताई.
नमस्ते.
अ, खरोखरच मी जेव्हा आतमध्ये इथे आलो, ज्या पद्धतीचं तुमचं काम चालतं, अगदी अ, सगळे काही टेलरिंगच्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही करता किंवा या कारागिरीच्या जे काही वेगवेगळ्या गोष्टी करता, अ, एक न नाविन्यपूर्णता त्याच्यामध्ये मला दिसली. तर मला असं विचारायचं होतं की तुम्ही अ, हे प्रशिक्षण आपण घेतलं पाहिजे हे कसं ठरवलं आणि का तुम्ही याच्याकडे वळाला?
सुरुवातीला असं घरीच शिवायची मी, पण असं पाहिजे तसं परफेक्ट भेटत नव्हतं असं कस्टमर पण, आणि ब्लाऊज पण असं व्यवस्थित बसत नव्हतं. मग मॅडमची एक असे ॲडव्हर्टायझिंग करायला आले घरापर्यंत लेडीज वगैरे, की असं आपल्याकडे फ्री कोर्स आहे की असं तसं करा म्हणून. मग मी मॅडमकडे केला तो. मग थोडंसं त्याच्यातून भरपूर काही शिकायला मिळालं, नवीन नवीन अजून शिकायला मिळालं, सर्टिफिकेट पण मिळालं नंतर, हो प्रमाणपत्र.
बरं. प्रमाणपत्र देखील मिळालं तुम्हाला.
नंतर मग मी घरी शिवायचे, पण मग मला असं वाटलं की घरच्यापेक्षा आपल्याला बाहेर जास्त अजून होईल प्रोफेशनल.
एक प्रोफेशनली चांगलं डेव्हलप होतंय.
जेवढे घरी कस्टमर आहे तेवढे, सॉरी, जेवढे शॉपमध्ये येते तेवढे घरी येणार नाही ना.
घरी येत नाही, त्याला मर्यादा असते, बरोबर.
हां, तर मग ते विचार केला की आपण रेंटनी घेऊ आणि करू काहीतरी घरी, कारण घरी पण सांभाळणारे होते, सासू सासरे घरीच असतात, मुलांना ते सांभाळून घेतात. म्हटलं चला मग बाहेरच करून बघू काहीतरी, म्हणून मग हे केलं.
नाही, खूप छान. अ, कारागिरी विभागाच्या राज्याध्यक्ष ज्योतिताई लांडगे माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या घडलेल्या आहेत, याचं खरं तर समाधान आहे. अ, तर ते तिथं ट्रेनिंगच्या स्वरूपामध्ये तुम्हाला कसं काय वाटलं, तो अनुभव कसा होता ट्रेनिंग घेतानाचा किंवा ज्योतिताई ज्या मार्गदर्शन करत होत्या?
तिथे तर भरपूर खूप खूप छान आणि खूप चांगलं शिकायला पण मिळालं, भरपूर अनुभव पण आल्या. बाहेर मला बोलता येत नव्हतं, बोलता पण आलं, कॉन्फिडन्स आलं आणि मैत्रिणी पण भरपूर झाल्या.
कॉन्फिडन्स आला म्हणजे.
मग तशा भरपूर जणी होतो आम्ही तिथे. मॅडम पण खूप छान सांगायच्या, अधूनमधून यायच्या, खूप चांगलं त्यांनी मार्गदर्शन दिलं आम्हाला.
बरं, आता तुम्ही हा उद्योग उभारल्यापासून अ, गेल्या दीड वर्षाचा जो काही तुमचा अनुभव आहे, की तुम्हाला का वाटतं की आपण आता यशस्वी वाटचाल करत आहोत?
हो.
म्हणजे आता जसं सुरुवात खूप हे होती, कमी याच्यात होती, पण हळूहळू वाढत गेलं. कस्टमर पण भरपूर वाढले. त्याच्यामुळे <laughs> काही बोलता
किती पैसे कमवतात असं
आता साधारण किती तुम्हाला महिन्याला किती पैसे तुम्हाला?
पैसे तर तसं आता आता मला रेंट म्हटलं तर इथे नऊ हजार आहे. मग त्याच्यावरती काही दहा पंधरा कधी असं कमी जास्त होतच राहतं.
म्हणजे रेंट सोडून पंधरा आहे तुम्हाला.
रेंट सोडून
हा.
हो, पंधरा एक पंधरा.
पंधरा एक हजार तुम्हाला महिन्याला मिळतात.
हो.
हे खरोखर खूप समाधानकारक बाब आहे की एक महिला ट्रेनिंग घेऊन किंवा प्रशिक्षण घेऊन ज्योतिताईंच्या मार्गदर्शनाखाली एक यशस्वी उद्योजिका बनते. खरं तर akshar_manav कारागिरी विभागाच्या माध्यमातून अशाच पद्धतीचं प्रशिक्षण आपण अ, नियोजित करत आहोत. तर ही सक्सेस स्टोरी किंवा यशस्वी उद्योजक होण्याची जी काही गोष्ट आहे ती खरोखरच आनंददायी बाब आहे. कारण ट्रेनिंग संस्था बऱ्याच आहेत, ट्रेनिंग्स होतात, परंतु ते विद्यार्थी पुढे काय होतात किंवा त्यांचं खरोखर आउटपुट त्या संस्थेचं आहे का, हे ज्वलंत उदाहरण आज आम्हाला इथं पाहायला मिळालं. कारण आम्ही नुकतंच हा आणि त्या पैशाचा निय काय उपयुक्तता
त्या पैशाचं काय करते सांग सगळ्यांना.
पैशांचं तर अजून पण घरी नाही वापरत, काही बँकेत जमा करते, काही आता आपलं माल हां.
काय करता? हा. बचत करताय सगळं. वा,
माल.
घरी म्हणजे आता नवरा आहे म्हटल्यावर घरी आपण <laughs> थोडंसं आपण आता सेव्हिंग केले तर ते पुढे कामात येईल ना.
हा.
बरोबर.
सर्वच आपण यूज केल्यावर हे होणार नाही. आता माझं काय झालं, आता मिस्टरांचं थोडं ऑपरेशन झालं, पंधरा वीस दिवस झाले, आता ते घरीच आहे, पण आता माझा हातभार लागतंय घरी.
हम्म. बर.
आता मीच चालवते असं म्हटलं तरी चालेल थोडे दिवस.
हम्म. घराचं घराचं.
हो हो.
अरे वा, खूप छान.
<laughs> ते बोलले तू आहे म्हणून मी आता घरी पण बसू शकतो निवांत, असे पण बोलले.
म्हणजे आता मिस्टरांना पण कॉन्फिडन्स आला आणि एक कुटुंब म्हणून चांगलं उभा राहिलं.
हो. हो.
म्हणजे एका मशीन पासून तिने अशा सुरू केलेलं, नंतर ह्या मशीन आल्या, नंतर झुकी मशीन घेतली तिने, ती काच बटनाची
हा हा. ओके, त्या सगळ्या.
अजून प्रयत्न चालू आहे एक नवीन घ्यावा झुकीची.
मशीन घेतली. हो ना, हा, अजून काच बटनाची पण ती घेतली तिने, ओव्हरलॉकची मशीन घेतली आणि नऊवारी साड्याने शिवते.
चालेल. ओव्हरलॉकची. हे सगळे मी म्हणजे मीच घेतलेले सुरुवातीपासून.
अरे वा, क्या बात.
सगळं तिच्या पैशातूनच
स्वतःच्या
आणि लोन वगैरे काही
तिने.
सेव्हिंग्ज मधूनच केला तुम्ही.
काढलेलं नाही मी अजून.
हा.
हं.
अजून आजपर्यंत लोन एक रुपयाचं पण लोन काढलेलं नाही.
म्हणजे जे तुम्ही काम करत आला
म्हणजे तोच पैसा.
मी माझ हो जे मा हो सुरुवातीला घरी करायचे ते पण पैसे मी जमा करून करून एक एक मशीन अशा घेतलेल्या आहे.
त्याचा बचत करून त्याच्यातून उद्योग वाढवत गेला तुम्ही. अरे वा,
आणि आता पण तेच करते.
त्याचं उद्यम
त्याच्यातच
खूपच छान.
रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे तिचं.
वा वा, म्हणजे सगळं प्रॉपर सगळे प्रमाणपत्र सगळे घेतलेले आहे.
हा, म्हणजे सगळं रजिस्टर्ड प्रॉपर सगळे प्रमाणपत्र तिचे. आणि तुझं शिक्षण किती होतं?
नाही खरंच एक
दहावी फेल आहे मी खरं
दहावी फेल आहात
<laughs> नाही, तेही
म्हटलं तर.
म्हणजे शिक्षणाबरोबर
महत्वाचं आहे की बाबा शिक्षण.
म्हणजे जास्त शिक्षण नाही म्हणून बाहेर नोकरी नाही करू शकत.
नाही, पण हे नोकरीपेक्षा आज नोकरीत पण तेवढे पैसे मिळत नाहीत ज्या पद्धतीनं तुम्ही व्यवसाय उभा केलाय.
मग पण तेवढे छान झालं. हो.
खरंच हे फार प्रेरणादायी उदाहरण सगळ्या महिलांना आहे, घरगुती महिलांना आहे, जे एक छोट्या छोट्या व्यवसायामधून अनेक रोजगारक्षम असं निर्मिती करू शकतात, स्व स्वयंरोजगार होऊ शकतो.
हे असं की झिरो इन्व्हेस्टमेंट मधून आपण काहीतरी करू शकतो.
बरोबर.
हम्म.
हे व्यवसाय असा आहे.
कौशल्याचा वापर करून.
कौशल्याचं.
हा.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट उद्योजकाला पैसे सुद्धा गरज लागत नाही, पण तरी देखील आपण आज पाच पंचवीस हजार महिन्याला कमवू शकतो.
नाही.
हे एक चांगलं उदाहरण अ, विजयाताईंच्या माध्यमातून आज आपल्याला मिळालं. तर अक्षर मानवमध्ये तुमचं कायम स्वागत आहे. कुठेही तुम्ही काही उपक्रम घेत राहा आणि अक्षर मानवाला पण सक्षम करण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी एक चांगलं आपण काम करूया.
Thank you.
अ, आपण अ, हे अ, भेट दिल्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला आणि प्रेरणादायी वाटलं.
आम्हाला पण छान वाटलं.
त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि आभार. धन्यवाद.
Thank you.